ए सेवन न्यूज मध्ये आपले स्वागत. जलसंधारण विभागाच्या कामांची चौकशी होणार. जिल्ह्यातील मृदा व जलसंधारण विभागाने केलेल्या कामांची चौकशी करण्यात येणार आहे. त्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिली आहे, अशी माहिती राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. हिंगोली येथे गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेतील लाभार्थ्यांना त्यांच्या हस्ते धनादेश वाटप करण्यात आले. या कार्यक्रमानंतर ते पत्रकारांशी बोलत असताना हिंगोली येथे मृद व जलसंधारण विभागाकडून कामे केली जातात, मात्र पावसाळ्यात ही कामे वाहून जात असल्याचे लक्षात आणून दिल्यानंतर बावनकुळे यांनी या कामांची चौकशी करणार असल्याचे सांगितले. याशिवाय गाळमुक्त धरणाचा हिंगोली पॅटर्न राज्यभर राबविला जाणार आहे. नाला खोलीकरण व रुंदीकरणाच्या सूचनाही जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. हिंगोली शहराने तलावातील लाखो ब्रास गाळ काढून शेतकऱ्यांना दिला आहे. त्यामुळे पाणी साठाही होणार असून शेतीही सुपीक झाली आहे. गाळमुक्त धरणाचा हा पॅटर्न राज्यभर राबविला जाणार आहे. दरम्यान बावनकुळे यांनी कळमनुरी येथे डॉक्टर प्रज्ञा सातव यांच्या निवासस्थानी भेट देत त्यांच्याशी संवाद साधला. माजी आमदार प्रज्ञा सातव यांच्यासह कार्यकर्त्यांच्या भाजप प्रवेशामुळे पक्षाची ताकद वाढली आहे. जुन्या नव्यांची सांगड घालून आगामी जिल्हा परिषदेवर भाजपच झेंडा रोवणार, त्यांनी यावेळी ग्वाही दिली. काही दिवसांपूर्वी मुंबई येथे काँग्रेसच्या प्रज्ञा सातव यांनी कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. त्याबद्दल हिंगोली येथे गुरुवार दिनांक एक तारखेला त्यांचा सत्कार सोहळ्याचे आयोजनही करण्यात आले होते. यावेळी राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, आमदार तानाजी मुटकुळे, भाजप जिल्हाध्यक्ष गजाननराव घुगे, माजी आमदार रामराव वडकुते, माजी जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, शिवदास बोडेवार, उज्ज्वलाताई तांबाळे, दिलीप देसाई, सुरजित सिंह ठाकूर, उमेश नागरे, रमेश बगडिया, रजनीश पुरोहित, उमेश गुट्टे, संजय कावडे, भागवत चव्हाण, पप्पू चव्हाण, विलास गोरे, रवी गोरेगावकर आदींची उपस्थिती होती. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रज्ञा सातव यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.
लागेल सरकारकडनं, मी स्वतः लक्ष टाकून तानाजी तो पैसा सरकारकडनं मिळवण्याकरता आपल्याला नक्की मदत करेल. खरं तर आपल्या सरकारने वचन दिलं होतं की आपलं सरकार आलं तर आपल्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी वचन दिलं होतं की आपले सरकार आलं तर आपण लाडक्या बहिणीची योजना आपण सुरू ठेवू. हे आपल्याला आश्वस्त करतो की जोपर्यंत आपलं सरकार आहे तोपर्यंत लाडक्या बहिणीची योजना ही सुरू राहणार आहे. शेतकऱ्याकरता आपण महत्त्वाचे निर्णय घेतले की शेतकऱ्याच्या जीवनामध्ये जर परिवर्तन करायचं असेल तर शेतात जाण्याचा रस्ता चांगला असला पाहिजे, शेतात पाणी असलं पाहिजे आणि शेतामध्ये दिवसानी बारा तास वीज मिळाली पाहिजे. या तीन गोष्टी जर झाल्या तर शेतकऱ्याचा मुलगा कधीही नोकरी मागणार नाही. आणि सरकारने हीच भूमिका स्वीकारली. विकसित महाराष्ट्र करताना तीन महत्त्वाच्या गोष्टी करायच्या. एकीकडे शेतात पाणी पोहोचवायचं, त्याच्यासाठी पुढचा हा जो पाच वर्षाचा काळ आहे या काळामध्ये शंभर टक्के शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी पोहोचलं पाहिजे याकरता करावयाच्या उपाययोजना या सरकारने हाती घेतलेल्या आहे. शेतकऱ्याला दिवसाने वीज द्यावी याकरता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींनी मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना आणली. यातनं दिवसाने बारा तास वीज आणि आपल्या सरकारने वचन दिलं होतं, संकल्पनामा दिला होता आपल्या निवडणुकीच्या वेळी की आपलं सरकार आलं तर शेतकऱ्यांना बारा तास दिवसांनी वीज पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही योजना तयार करू, ती चालू केली. आज आपल्याला आश्वस्त करतो की दोन हजार एकोणतीसपर्यंत सर्व शेतकऱ्यांना दिवसाने बारा तास वीज, एकही पैसा शेतकऱ्याकडनं न घेता मोफत वीज देण्याचा निर्णय सरकारने घेतला. आणि जुने पैसे जुने शेतकऱ्याकडे थकीत होते सत्तावीस हजार कोटी, तेही माफ करण्याचा निर्णय सरकारने घेतला. आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या शेतातल्या विजेच्या पंपाचे सर्व जुने पैसे माफ आणि पुढचे पाच वर्ष देवेंद्र फडणवीस सरकार, आपलं सरकार एकही रुपया शेतकऱ्याकडनं घेणार नाही. तिसरा मी आवर्जून उल्लेख केला की शेतकऱ्याच्या शेतातला रस्ता, आता राज्यामध्ये मी महसूल मंत्री झाल्यानंतर माननीय देवेंद्रजींनी मला सूचना दिली होती की अशी योजना आणा ज्या योजनेमध्ये रस्ता पूर्ण मोफत मोजून मिळेल, पैसे शेतकऱ्यांना भरण्याची गरज नाही रस्ता मोजण्याकरता, रस्त्याला क्रमांक टाकून मिळेल. पांधन रस्त्याला क्रमांक नाही आहे, कुठला रस्त्याचा नंबर नाही, जसं एखाद्या गावाचा रोडचा नंबर आहे, नॅशनल.